नमस्कार. आज आपल्या या भजनी मंडळामध्ये मंगलताई लायकर ह्या सुद्धा आलेल्या आहेत. त्या शिवसेनेच्या माजी जिल्हा प्रमुख होत्या आणि त्यांचं सुद्धा चांगलं कार्य आहे. ते शिवसेनेत असताना सुद्धा त्यांनी आता पण अनेक चांगलं कार्य हातात हाती घेतलं आहे. त्यांनी अनेक वृद्धाश्रम, अनाथाश्रम असतील तिथे भेटी देणे, त्या लोकांना त्यांच्या गरजा ओळखून त्यांना मदत करणे, असं मंगलताईंनी सुद्धा आत्ता पण अनेक चांगलं काम केलंय. आणि त्यांची सुद्धा इच्छा होती की बाबा आपलं अं, व- भज भजन कुठं वृद्धाश्रम करायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी मंगलताई चव्हाण अं, ज्या आता अं, ज्या शिवसेनेच्या जि- जिल्हा प्रमुख आहेत त्यांना त्यांनी ते इच्छा व्यक्त क- बोलून दाखवली की मला वृद्धाश्रममध्ये भजन करायचं आहे. आणि त्यांच्या माध्यम अं, त्यांनी त्यांना सांगितल्यामुळं मग त्यांनी आमच्या वृद्धाश्रमात पत्ता दिला आणि मंगलताई लायकर यांनी सुद्धा आता तिथं स्वतः उपस्थित राहिल्या आणि सगळ्या भजनी मंडळ आपले घेऊन आलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला. तिने मंगलताईंनी आम्हाला इथं अं, वृद्धांसाठी खाऊ दिलाय, काही साड्या दिल्यात. अं, या आपल्या मंगलताई लायकर आहेत, ह्या शिवसेनेच्या माजी जिल्हा प्रमुख आहेत. त्यांनी आज आमच्या वृद्धाश्रममध्ये चांगला कार्यक्रम घेतला, भजनाचा कार्यक्रम घेतला, आपल्या वृद्धाश्रमाला भेट दिली, त्यांनी मदतसुद्धा केली, सगळ्या भजनी मंडळांना तिथं वृद्धांना खाऊ दिला, साड्याचं वाटप केलं आणि त्यांनी एक चांगला उपक्रम हाती हाती घेतला आहे. ह्या आजीना, ह्या सुरेखा सुरेखा जोतकर आजी आहेत, ह्या आजीला तिने दत्तक घेतलं. इथनं पुढं जोपर्यंत त्या हयात आहेत तोपर्यंत त्यांचा खर्च त्या स्वतः करणार आहेत. म्हणजे प्रत्येकानं एक एक आजी जर दत्तक घेतली तर ह्या वृद्धाश्रमाची म्हणजे फरफड होणार नाही. सगळ्यांना विनंती करतो की ज्या अं, लायकर मा- ताईने जे आता हे केलं की एक आजीला दत्तक घेतलं, तसं प्रत्येकाने एक एक आजीला जर दत्तक घेऊन त्याचा जर महिन्याचा खर्च जर तुम्ही भागवला तर स- एक त्या अं, आजीला अं, एक कुटुंब मिळेल आणि त्यांना सुद्धा प्रेम मिळेल आणि त्यांना पण एक सामाजिक आधार दिल्यासारखं होईल. म्हणून सगळ्या सर्वांनाच विनंती करतो. आणि जर लायकर ताईंनी जे आता एक कल्पना सुचवली, अशा पद्धतीने जर आपल्याला जर कुठल्या जर आजीला दत्तक घ्यायचं असेल, म्हणजे इथं वृद्धाश्रमात राहूनच दत्तक म्हणजे तुमच्या घरी नेऊन त्यांना सांभाळणं नाही, वृद्धाश्रमात राहूनच त्या आजीला जो खर्च असेल, किती असणार आहे खर्च, किती खाणार आहे आजी किंवा काय लागणार आहे त्याला, प्रत्येक जण एकेकाने जर एक एक आजीला जर दत्तक घेतलं तर त्यांना एक कुटुंब मिळेल. आणि आज लायकर ताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी एक, हे केलं आणि ह्या आजीला त्यांनी दत्तक घेतलं, म्हणून लायकर ताईंचा पुन्हा एकदा मी आभार मानतो.
होय, आणि मला घरची आठवण आलीच नाही. चांगलं बाबा.